राज्य सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजेसच्या मदतीपासून जालन्यामधील शेतकरी अजूनही वंचित असल्याचं पाहायला मिळतंय. माहिती समोर आली आहे. ऐन दिवाळीमध्ये सरकारची मदत न मिळाल्यामुळे शेतकरी आर्थिक चिंतेत आहेत. दरम्यान अवघ्या 4 दिवसांवर दिवाळी येऊन ठेपली आणि त्यामुळे पैशांची जुळवाजुळव करून दिवाळी साजरी कशी करायची असा सवाल या शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे.
राज्यभरात मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी सरकारने मोठी पॅकेज जाहीर केले, मात्र या पॅकेजची मदत ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाहीये. अवघ्या 4 दिवसांवर दिवाळीचा सण येऊन ठेपलाय, अद्यापपर्यंत मदत मिळाली नसल्यामुळे शेतकरी आता आर्थिक संकटात सापडलेत. सरकारने मोठं पॅकेज जाहीर केलेलं आहे शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी, मात्र ही मदत तुम्हाला मिळाली का आणि काय मागणी असणार आहे?
अजूनपर्यंत तरी मदत मिळालेली नाही. माझे मुलं रोज कपड्यासाठी हट्ट धरून रडतात माझ्यासमोर, कारण कधी येईन मदत, आज येईन उद्या येईन असं वाटू राहिलं, पण लेकराला तरी काय सांगावं की बाबा आपल्याकडे पैसाच नाही म्हणून. त्याच्यामुळे ना शासनाने लवकरात लवकर मदत दिली तर आमच्या मुलाचं समाधान होईल.
ते मोठं पॅकेज जाहीर केल्यानंतर तरी आम्हाला एक आशा होती की एक 2 ते 3 दिवसामध्ये पैसे जमा होतील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये. पंचनामे झालेले आहेत. पंचनामे झाल्यानंतर पण आता अद्याप हे कळत नाहीये की अडचण कुठे आहे आणि सरकार पैसे का टाकत नाहीये. तुम्हाला तर आता माहिती आहे की दिवाळी 5 ते 6 दिवसावरती येऊन ठेपलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचं 100% नुकसान झालं होतं ते पूर्णपणे सरकारच्या मदतीकडे डोळे लावून बसले होते. सरकारची मदत अद्याप आलेली नाहीये. दिवाळीचा सण कसा साजरा करावा हा शेतकऱ्यापुढे सर्वात मोठा प्रश्न आहे.
पंचनामा हा फक्त शासनाचा वेळ काढूपणाची भूमिका आहे. शासनाकडे कोण्या शेतकऱ्याला किती जमीन आहे, कोण्या शेतकऱ्याचं किती नुकसान झालेली आहे, ऑलरेडी सारं हे सारं माहिती द्यायला, नुकसान किती झालं, कोणाला किती मदत द्यायची, कोणाला किती नाही द्यायची, हे फक्त आजचं उजळ ढकलायचं आहे. आणि शासनाविषयी द्यायला, शेतकऱ्याविषयी द्यायला काय असतं नाही.
दिवाळी आलेली आहे तोंडावरती, माझी मुलं आहेत, मी आहेत, घरचे सगळे मेंबर आहे, सणवार आहे, कपडे लत्ते घ्यायचे असतात, कुठून आणायचे पैसे, कुठून आणायचे? शेतकऱ्यांना अतिशय मदतीची गरज आहे. मला माझ्या वडिलाच्या मागं मागं फिरावं लागतं, कधी काय करतील शेतकरी सांगता येत नाही. घरात दोरी असेल कुठं लटकेल ती दोरी लपून ठेवायची वेळ आमच्यावर आलेली आहे. कधी बाप आत्महत्या करायला सांगता येत नाही. मला सरकारला एकच सांगायचं आहे, आम्ही ठीक आहे, आम्ही पाणी पिऊन दिवाळी करू, पाणी पिऊन दिवाळी करू बाबा, जहर घेऊ नका, अशी म्हणायची वेळ आमच्या वडिलावर आम्हाला आलेली आहे.
गौरव साळी, Pudhari News, Jalna.